मित्रांनो, विषय असा आहे, विश्वास म्हणजे काय? विश्वास म्हणजे काय तुम्हाला मी एक दाखवतो. एक झारखंडचा पोरगा, एक झारखंडचा मुलगा झारखंडवरून तो मला भेटायला आलाय, म्हणजे आपलं महाराष्ट्र बघायला आलाय. आमची ओळख कशी पडली ती युट्यूबला. मी त्याचा एक व्हिडिओ बघितला आणि व्हिडिओ मी कमेंट केली, ते कमेंटमध्ये ते मला रिप्लाय दिला. त्या कमेंटचा विषय आमचा वाढला, तो विषय गेला आमचा इंस्टापर्यंत, इंस्टावरून तो गेला व्हॉट्सअपपर्यंत, व्हॉट्सअपवरून फोन केला, तो मला बोलला, मी त्याला बोललो आणि असं मला बोललं की यार मला महाराष्ट्र बघायचं आहे, मला पुणे बघायचं आहे. मग मी मला अजय भाई तुम्हाला तो दाखवतो. हा बघा, हा तो दोस्त आहे माझा. हा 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 भाई, आप कहाँ से आए?
झारखंड से।
कहाँ से?
झारखंड से।
क्यों मतलब?
यहाँ शिवाजी महाराज का जो घर है शनिवार वाड़ा, वही देखने आए हैं हम लोग, यहाँ घूमने आए हैं।
तो इससे पहले आप मतलब इसके बारे में कभी सुना था क्या?
हाँ, सुने थे बहुत।
कहाँ?
शिवाजी महाराज के बारे में।
हाँ, और?
<clears throat> किताब में देखे हैं, सुने हैं, इसका इतिहास कहानी जो भी है।
हाँ।
बहुत अच्छा <clears throat> लड़ाई लड़े हैं।
मतलब शिवाजी महाराज अच्छे थे कि बुरे थे?
बहुत अच्छे थे।
और
और उसके बारे में बहुत ऐतिहासिक कहानी है।
तो आपको क्यों ऐसा लगा यार? हाँ?
इसके बारे में बहुत ऐतिहासिक कहानी है।
और?
और बहुत सारा कहानी है जो मतलब याद नहीं है।
अभी अभी हम दोनों अभी अंदर गए थे, आपने क्या क्या देखा अंदर?
जो किताबों में लिखा हुआ है। देखिए, शनिवार वाड़ा का बड़ा बड़ा गेट जो है, फिर अंदर में देखिए गुफा है, आपका बहुत सारा दरवाजा है। इधर देखिए शिवाजी महाराज का पुतला है, आप इधर भी देख सकते हैं।
नहीं, वो शिवाजी महाराज नहीं है।
महाराज का पुतला।
नहीं नहीं, वो नहीं है, वो दुसरे हो. तो तर बघा बघा मित्रांनो, शिवाजी महाराज आम्हाला तुम्हाला कळले नाही, पण एक झारखंडचा पोरगा फक्त शिवाजी महाराजचा इतिहास बघून तो येतोय कुठं? शनिवारवाडा बघायला. आता तो असं मला म्हणतो की आणि तिथं शिवाजी महाराज काय काय आहे. मग त्याला मी लाल महाल दाखवायचा बाकी आहे, त्याला मी लाल महाल पण दाखवतो. पण बघा मित्रांनो, एक विश्वास, तो आलाय कुठून? झारखंडवरून. आणि आमची ओळख पडली कुठं? युट्यूबवर, युट्यूबवरून इंस्टावर, इंस्टावरून व्हॉट्सअपवर, व्हॉट्सअपवरून.